हा जोड ना काका, तो ऐकून कमी पण. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तर तुम्ही मला पाहू शकता आता इकडे सगळे जमिनी दिसत आहे. तर मी तुम्ही समजून घ्या मी कुठं आलेलो आहे. मी आलेलो आहे गावाकडं. मी काल आलो होतो पंधरा तारखेला महाशिवरात्र निमित्त आमच्या महादेव मंदिरात. तुम्हाला तसं पुढं दाखवतो मी कशासाठी आलेलो आहे. तर आता वाजलेले पहा तुम्ही अकरा, पाहू शकता अकरा वाजलेले. आता का त्याच्या बॅक साईडला मंडप येतो, त्या मंडपमध्ये कीर्तन ते चालू आहे. तर तिथे मला आहे ना हे शूट करता येत नाही, जे आपल्याला बोलायचं आहे ना ते आपल्याला इथं शूट करता येत नाही. त्याच्यामुळे आमच्या पर प्रदीपी घरे आणि बाळूका काही घरे यांनी बंगला बांधलेला आहे. तुम्ही दाखवा ना बंगला, ते शेतात बंगला बांधलाय. तर त्या बंगल्यावर वर आलो आम्ही. आता तुम्ही इथून पाहू शकता ही आमची जमीन आहे. इकडे पुढे त्या त्या तिथून रोड आहे, ही गाडी चालली पहा, ही शिफ्ट गाडी. झूम कर थोडं, हा बस इकडे दाखव. तर ही तुम्ही पाहू शकता ही अशी जमीन आहे. आणि इकडून ही चालू होती समजा, तिकडं पाठीमागं बी नदी आहे, तिकडं डायरेक्ट त्या लिंबस्ती बाबा दिसते, तिथं एक नदी आहे ती इद्रुपा. आणि हे इकडं लगे लांब लोक हे सोलार पॅनल दिसतं का, याच्या मधात मोठी नदी जाते, दुधना नदी. हे असं मिळून हे सगळे ऊस बागायतदार आहे आम्ही इकडचे, म्हणजे आमचे फादर आणि ते, आम्ही तर नाही आणखीन. तुम्ही पाहू शकता दिनेश घरे माझ्यासोबत आलेले आहे. तुम्हाला कसं वाटतं दिनेश घरे इकडे येऊन?
एकदम भारी वाटतंय आता गावाकडे येऊन.
गावाकडं दिनेश सेठ सध्या मालवणला जाऊन आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांचा आनंद गगनात. हे बंगला बांधलेला आहे स्पेशल. अरे बाप, हे कसं आहे आता लग्न कार्य असले का घरे छोटाले आहे ना आमचे तिकडचे, तर त्यासाठी स्पेशल बांधलेलं आहे. होय गुटू सेठ, तुमच्या लग्नाला काम येईल नाही आहे. तर आता हे सध्या इकडं मालटा आले वगैरे, इकडं बाथरूमची सोय चालू आहे, सगळं एक नंबर आहे. ही खोली समजा उघडी आहे, पण जाऊ दे आता, भाऊ काका डबल म्हणून तो उघडीलं होतं घर, तसं मला काही बोलणार नाही तो. इकडं माल आहे, सोयाबीनीचे कट्टे दिसते इकडं, त्याच्यामुळे इथं कुलूप लावून ठेवलेलं आहे त्यांनी. हुशार आहे ते, त्याला माहिती आहे इकडं कधी हमला होऊ शकतो. पण इकडं यायचं म्हणल्यावर थोडं भेवच वाटतं, पण पाहू शकता. टाइम काढू, टाइम तर आपण सध्या बिझी नसतो, पण आपण दुकानामुळे सध्या जास्तच बिझी झालेलो आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आता इथं ते गोठा नसतो का जनावराचा, आता आम्ही जेव्हा शंकरपाटाचे बैल आपलं बैलगाड्या शर्यतीचे बैल घेणार आहे ना, तेव्हा इथंच बांधणार आहे. तुम्ही पाहू शकता हे काय रे गोठा,
हे ते पुदिना
हे पुदिना आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे पुतीच पान आहे, त्याचे नाव माहिती सांगितलं.
थोडं झालं पाहिजे. एक दोन झाड लावले.
हा इकडं ऊस लावलेला आहे, तिकडं तुषार चालू आहे, म्हणजे पाणी दिसतं की नाही, हा दिसतंय बघा तुम्ही, पाणी चालू आहे. बाकी सगळं ओके मध्ये एकदम. फक्त मित्र आम्ही इकडे आलेलो आहे, तर ही बी आमची गँग इकडे आली पोरं. तर ब्लॉग चालूच आहे, तसं पाहू शकता तुम्ही, हे सगळे आमची गँग आहे. आता तुम्हाला इथं सांगू शकतो ते आमचे मोठे बंधू आहे, मग दादाही घरी.
कामाचे ना धामाचे.
अरे तुम्ही शिल्लक ना बोलू ना. ह्यो अमोल चाटे आमचे आमचे मोठे बंधू आहे, त्यांची तुम्ही इज्जत करा, बाकी काही म्हणणं नाही.
तुम्ही करू शकता.
हे आमचे शुभम पालवे, हे ब्रँड आहे पालवे, हे निलेश घरे,
काय म्हणता रुसो? यांना ओळखत असेल तुम्ही.
हे यांना ओळखीत असं.
यांना तर ओळखत
हे आमचे संभाजी घुले बुरके बुरके मैदा काय आणलं तो खायला.
बुरकी बुरकी
तर हे असं तुम्ही पाहू शकता, ही आमची करडगावची गँग आहे.
मुग्धा डाळ डाळ मुग्धा.
आता हे सगळे बिना लग्नाचे आहे. हे तर यांना पुरी असल्यात पाहू शकता तुम्ही एक ना. हा तर तुम्ही पाहू शकता आता तर इकडं आम्ही आलेलो आहे सगळे.
ए शिवाजी
पहिलं आम्ही आलतो त्यांना म्हणलं आम्हाला एक व्हिडिओ क्लिप घ्यायची आहे, तर आम्ही एक क्लिप घेतली त्यांना. मग आम्ही सांगितलं इकडे या. मग ते आता इकडे आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ते त्यांचं काहीतरी चाललेलं आहे. तर आता थोडं त्यांना हरभर खाऊ घालतो आम्ही इकडचा. ब्रँड कसं आहे, आम्ही इकडे जवळ लोक येत नाही तवर लोक हे काही घरात शेतात पाऊल ठेवत नाही, त्याच्यामुळे आज सगळे आलेले आहे म्हणून आलो. कारण आमचं फादर तसं आहे, कोणाला पाऊलच ठेवू देत नाही शेतात. <laughs> लय अवघड आहे. संभ्या एवढं कसं रे हा,
अय अय जसं बोललं घे ते वाळायला गेलंय लय वाळायला चांगलं लागत.
पण ते पेटून खायचंय ना, मग माची आणली का तो
माझी सांगितलं सगळे हात आहे ना असं फोल्ड नाही करायचा, सरळ ठेवायचा.
सगळे का? ते ह्या असं राहतो ना, तर मग एवढं एवढं राहतोच.
हात सरळ ठेवायचा. हा हा पूर्ण अँगल येतो आणि बागचा मागचा पण येतो तसा.
पण ते अरे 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 अरे. मला वाटलं शिवाय पडतो खाली, पण काय पाहिलं. आम्हाला तुम्ही लेच माघार घेता राव, जरा खेड्यापेड्यातले राहिलो आणि वाटा.
आजच आले थोडेसे, त्याच्यामुळे ते थोडेसे माघार घेत आहे आज, नाही तर ते
ते कसं आहे आता आम्हाला जास्त बोलता येत नाही मित्र, कारण समजून घ्या ह्यो आमचा मोठा भाऊ आमच्या सोबत आहे, नाही तर आम्ही खालीवर बोललो की आमचा कार्यक्रम दाखीन, बाकी आम्ही कोणाला काही गिनीत नाही.
बस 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 दादाला रडवतो ना तुम्ही आता.
कसं आहे ते आमच्या सोबत राहत नाही, ते पुण्याला असते. त्याने आम्हाला खूप मोठे तुम्ही आम्हाला सांगितल्याबद्दल.
धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
तेच ना ललित सेठला मी सांगितलं होतं की आपले असे मोठे बंधू आहे, त्यांनी आपल्याला खूप मोटिवेशन केलं, तर त्यांनी मग आपल्याला घेतलं ते म्हणजे मनावर घेतलं. तुम्ही दुसरंच काही म्हणसान. चाललंय आता असंच. अरे त्याच्यात म्हैस पाणी पिती रे.
काय झालं मग? म्हैसा पाणी पित असते राव.
अय मायला मग दादा अवघड आहे. ऊस मोडला आता इकडं. तर सांबा काही तर नवीनच केलंय चालू मित्र, तुम्ही तर कधी पाहिलं नसेल, पाहून घ्या. होय सांबा जमता यार तुला इच्छा होती खूप.
इच्छा म्हणजे
मग अंगावर सगळं चालू सरी कोण दुपटून गोल गोल बिंगलं. हा सिव्हिल सेन्स हे अमोल पहा, हे पुण्याला राहतो वाटतंय सिव्हिल सेन्स म्हणल्यावर.
कंटिन्यू इंस्टाग्राम पाहणार रे अमोल शेठ आमचे.
हा तुम्ही बी ना
आम्ही नाही पाहत बाबा, आम्ही दुसरंच काहीतरी पाहतो.
काय पाहतो तू सांबा? इकडेच बोलायला लागला मित्र सांबा. ते कसं आहे कोणाला
हे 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 आमचे मित्र,
अडीचशे पेक्षा पुढे राहते होय.
हा थांबा, इंट्रोडक्शन चालू आहे, थांबा.
हे
हा
हे आमचे मित्र शुभम पालवे, हे एक सॉफ्टवेअर कंपनीमध्ये त्यांचा एक एक डोमेन आहे डॉट कॉम.
हम्म बापरे, अभिनंदन. हम्म एवढा टाइम कोण घ्या लागले तुम्ही?
हे सांगावं लागतं व्यवस्थित, ते ऐकलं लोकांना कळायला पाहिजे, समजलं पाहिजे.
बस झाला आता.
हा हा.
त्याच्या लवकर तोंडात येईल नाही.
हा ना, मग तेच ना, त्याला वाटलं थोडं भेव वाटायला लागलंय, बाकी काही नाही.
ही शॉर्ट पंधरा पंधरा मिनिट
सारथ्य अर्जुनाचे करीत होते, जो सारथ्य अर्जुनाचे नवलतया प्रभूचे.
लागून काढ ना.
पण कशाच्या द्वारा माहिती काय? नवलतया
असं म्हणा बिना दाढीवाला बिना मिशावाला मग जमतो.
अरे भाव की एवढं नाही पाहिजे पण.
शेपे ज्याच्यात मिशा बी दिसत नसेल बरोबर.
नाही दिसत्या पाहू दे, थांब. अरे ते ओट दाब ना खाली.
नाही दिसत.
तो याची कुठं दाढी दिसायला लागली?
मिशा दिसत, दाढी केली ना मग परवा दिवशीच.
इकडे पाहिजे ना, इकडे काय करतो?
तिकडे ब्लेड मारेल इथं
अरे ते गोट तर लहान आहे, वाटतो दाढ टाकी ते बघ आहे का? आम्हाला बी लय आलेली दाट वाट का?
तेल लावितो म्हणून येत नाही आपल्याला ते. अय अमोल, गुजरात ट्रीटमेंट चालू कर रे, मशीन चालू कर.
तू काय लिहितो?
जेव्हा ते रानात गाई
होतच आहे ना मग.
ऑनलाईन
काय डिस्कशन चालू आहे पैशावर आणि ती ग पुण्याला आहे कंपनीत. पण काय होय अमोल, तुम्ही लावून काही कहू तुमचा चहाचं दुकान आहे बरं, असं नाही करायला पाहिजे तुम्ही.
कर रे येड्या.
लग्नात नाही पाहणार. तुम्ही पाहू शकता, तुम्ही त्रिवेणी संगम मी पाहिले आपल्या एका व्हिडिओ दाखवलं तुम्हाला सगळं पोळ्याचं. ते महादेव मंदिर आहे, आज इकडे सप्ताह चालू आहे म्हणून काही विषय नाही.
पुढून
हम्म एवढा कसा हात लावा लागला गोट आहे इकडे महाराज मिळ
म्हणायचं तिथं म्हणायचं हाय, आम्ही ऋषिकेश पालवे.
महाप्रसाद तयार चालू आहे इकडं. चार कड्या झालेल्या आहेत इकडं, तिकडे दोन चालू आहे, इकडे कीर्तन चालू आहे, इकडे मंदिर आहे. शकता मित्र, कीर्तन संपलेलं आहे, आता पंक्ती बसलेले आहे बायाच्या. श्याम दादा लग्नाला या.
शंभर टक्के शंभर टक्के.
हा ते व्हिडिओ चालू आहे म्हणून घेतलं तुला, काही प्रॉब्लेम नाही ना? हो शकता डॉक्टर आहे का इथं बसला डॉक्टरला, डॉक्टरचे थोडं
धुळबघ, ती धुळकी झाली.
तर तुम्ही सांगतो ही टाली भरून बुंदी केलेली आहे. ह्या पाहू शकता तुम्ही आमचा डोबाड्या. तर तुला दाखवतो, बाप लय मोठी केली, लय मोठी बुंदी केली. तो पाय बांधले का नीट? हायजीन मेंटेन कर लोक नाही तर म्हणते उलट देईन.
तुम्ही पाहू शकता प्रसाद लय मोठा केलेला आहे. कोणता तो? हा नाही येते हो, महादेवाचा आहे. हा तू हे बा इकडे मंदिर इकडे हे चालू आहे. सकाळ मुरमुरे जाऊ दे बरं, मुरमुरे खाऊन पाहू का टेस्ट? मी तुम्हाला सांगतो, एक घास खाल्ला, बाकी चला बेस्ट आहे ना रे, पाच काम नाही ना. हो चालू आहे, गिलास आहे.
मा व्हिडिओ काढायला लागला.
इथं टायर मी काल आलेलो आहे ना, तर तुम्ही पाहू शकता. काय सांग ना.
का पाहू शकता, माग लागले तुम्ही.
राईस वाढलेला, राईस पात्रावर पाहू शकता. पंच पंच अ पंच पंच आम्हाला इकडे नेत आहे पंक्तीत. चप्पल आहे माझ्या पायात म्हणून मी थोडा माघार घेतो. इकडे बसलेले आहे बाया. चा मारा दमाना. इकडून चप्पल घातलेली म्हणून मागून जा लागन. पाणी
पहा, साडेसातशे खाते मला तुम्ही दोनच खाते खायला लागला तिथे.
पंच आलेले आहे. पंचांना मला पहिले सांगितलं कॅमेरा माझ्याकडे घे, तर आता हे चाललेले आहे.
हो हो चालेल चालेल. ते आले आले टोपी आले.
पंच लय मेहनत करायला लागले. ओ पंच, काय घेतलं काय घेतलं?
कमी आम्हाला हाते हाते
चोरा लागले का काही?
बुंदीवाले
नंतर खायले तुम्हाला.
पंक्तीला फिरा आणि हात द्या मला इकडे समोरचे सगळेजण.
आता लय मेहनत करायला लागला मित्र हो. टोपलं घेतलं त्यांनी, काय असतं तरी चाललाय तो आता. ओ बाबा, तुम्ही नाही बसले का? उपास आहे काय सोमवार? हा नंतर तुम्हाला घ्या ए. श्यामा घ्या ना बुंदी. वाढ नाही बाबा, मायला लाज वाटत होती. मग काही नाही, मोठाल भाऊ आहे आमच्या, तुम्ही वाडा. तू उठ ना मग दादा. हा जमान जा, मी तुमच्या मागच आहे आता. माग पाय माग पाय पोरं जमन टेम्पो, लवकर जा. घ्या ए सांबा घे ना, तुला टाइमपास करतो वा. सर काय टाकाव पाटा पाटा. बंटी अय अरे स्पीड कमी झाली, अरे स्पीड कमी झाली, टाक घे लवकर गाना टाका दमन टाकाय बंटी बंटी बस. या ते पेपर टाकाव. ए अरे ते पत्र आहे घेऊन भैया, एक एक दी. डॉक्टरचं काय चालू आहे? डॉक्टर पावत्या लिहा लागला काय? तर तुम्ही पाहू शकता साखराच गोण्या उरलेल्या आहे, गिलास वाढा लागला यो. दि लवकर जंप पळ.
तुम्ही पाहू शकता पंचाचा माल आणलेला आहे आम्ही. हा पंच, अरे अरे वाढत नाही काय ते तर तुम्ही हो, वाढा ना. दोन पत्र संपलेले, एक वर चालू आहे. चल बाबा चल, तरी चालू आहे मित्र. हो, हे दाखा लागत असतं ओरिजिनल. तुम्हाला काय आहे? हो खरं आहे की नाही? ते चालू आहे, पिक्चर येणार आहे. तर हे आता चाललेले आहे पंच बघून आणायला, त्यांना उचलं तर की नाही काय माहिती. आता समजून पंचाची काय ताकद आहे. हे बा, पंचाला द्यायला आवाज. तर असे चार जण लावलेले बघून याला. नाही नाही दोनच आहे, पण चारला म्हणा लागेल ना. पंच हात लाव पलीकडून. अरे प एक आहे, सगळे आपलेच माणसं आहे, लांबचं कोण नाही आहे. तर उचल पंच उचल. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला इकडे काम आलेले आहे. ए ठेकेदार आहे सगळे ही घराचे.
जागीच घेऊ ना.
पंच उचला आणि बोलू नका. उचला हो गुरु. प भाई ताकद लावून हात लावा लागला होतो. पंच पंच हात बाय तर तर कापत येईल. सर महाराज की जय. सरका हो, सरका. प भाई तू हात लावा लागला नुसता. फेल झाला कार्यक्रम. जय. दमन दमन दमन. भाऊ काका तो ऐकून कमी पडला, वर कर वर कर, तो साईडनं कमी आहे.
काम झालं, लोकांचं काम झालं म्हणले ना, म्हणले काम झालं.
चल उचला. चार टप्प्यात लागली ध्रुव आणायला यांना. इथंच खाणं नाही म्हणे काय यायचं. पंधरा मिनिटं गेली मग इथंच. घुसला. ते चाललंय बुंदी वाढणं. मित्र होते आता सापडला मला बकेट घ्यायचा ना. अरे मामा आला ना आमचा. घेतली काय मामा? काय आहे बी कोणती? बेताना आमलंच काढलं, तुमले लांब गेलते.
आपण बुंदी वाढायला चाललेलो आहे. वा काय श्याम दादा, खाली वाक ना. बळच नाही द्यायला पाहिजे तुम्ही. हे मलाच बोलत आहे काही बी, आता मोठा मला ऐकून घ्या. डॉक्टर बकेट खाली झाली का? मित्र डॉक्टरची बकेट खाली झालेली, लवकर भरून आणीन ती बी. टाकाय बुंदी. चला लग्नाचा कॅमेरा आलेला आहे सरा, इकडं पहा. तरुण मंडळी घर कंपनी. तर ही जी तर मी आता आलेलो आहे पंक्तीत. तो काय काकाच भेट झाली, तुम्ही पाहू शकता. काका काय पाणी वाढच काम केलेलं आहे काकाना. मी सरळ घ्या लागलो. दमांग काय रे ब्रँडी का रे, घेता का नाही कोणी बुंदी? लवकर टाका, सरळ तोंड आले पाहिजे. वर्गण घ्यायची आपल्याला कचून.
बुंदी
डबल बुंदी घेतली तिची वर्गणीत नाव चेक करा बरं.
बुंदी जाऊ जाऊ द्या, प्रसाद घेऊ द्या.
गाना उचल पाटापाटा. चालू आहे का? का गाण्या भेटतो मला व्हिडिओ काढता आणि त्याचं काही नाही. हो यांचं नाव चेक करा, टाका लवकर. आणखीन द्या त्यांना, घ्या हो. घ्या लवकर. हा स्पेशल आहे, संभाजीनगरून आलो ना.
हे बघा, पाण्याची जार घ्या, कोणी पाणी पाणी घेताला.
तर तुम्ही पाहू शकता आता मामाचं बी नाव आहे. फास्ट जाऊ दे रे आता, माग पाहू नका. अरे चल ना बाबा, मला तुम्ही लय ढिले दोघ.
महाप्रसाद पात्र सेवा पुढच्या वर्षीची बळीराम काटकर
अरे मी तुमच्यापेक्षा चपळ म्हणा बरं. सर बुंदी जाणं लागले, भात काही दिवसा.
या वर्षी दिली आणि पुढच्या वर्षी बी आहे.
अ अरे त्यांना दे ना बुंदी, ते मामा वरडा लागले ना, ध्यान नाही काय काय पोर आहे काही नाही.
जार पाण्याची व्यवस्था सर्जेराव साहेबराव घुले, चत्रभुज साहेबराव घुले यांच्या संयुक्त विद्यमाने पुढच्या वर्षी जार पाण्याची व्यवस्था आलेली आहे.
हे ब्रँड आले आता, खाली वाग.
माऊली संगमेश्वर कृ संगमेश्वर कृपेने प्रत्येक वर्षी त्यांच्याकडनं ही सेवा घडत राहू.
ते आता श्री मास्तर आता चाललेले आहे आमचे काका श्री.
मध्ये
चांगलं वाढ बरं. शुभम भैया तू वाक चक.
तुझा सात दिवसाचा नाश्ता गंगाधर
हा डॉक्टर आला, त्याने बरोबर खून मारली मला व्हिडिओ घ्यायसाठी. तुम्ही पाहू शकता डॉक्टर आवाज तुम्हाला सगळं सप्ताह पाहायला भेटेल युट्यूब चॅनलवर. आता रांग संपली का? घे ना. ओ वाडा कोण आहे ते?
हे पोर आपल्या गावचे, आपले पोर.
अरे आपले काय हे आपले भाऊ आहे लहान आले
व्हिडिओ काढ, त्या गोट्याचा काढ व्हिडिओ.
सगळे पहा. काय काय येत ना त्याचं नाव विसरलं ना.
गोट्या गोट्या
गोट्या मग दादा दोन पंक्ती वाढल्या आणि भिडला आता पाणी प्यायला. सांबा मग इकडनं का नाही ते नाही आवाज आहे. आमचा पिण्या मित्र तुम्ही पाहू शकता. पिण्या खाय सर ही घरी गँग एकदा सोबतच बसली हो माग पुढं. आम्ही कधी असं बसलो नाही तसं बसायला लागले तुम्ही. पिण्या कसं आहे टेस्ट? तुझ्या पप्पा बघून उचललेलं आहे. ते आमच्या आनंदीस महाराज आहे. अय पाहिल्यासारखं वाटत सारखेच आहे ना ते काय एक.
पाणी भरून द्या मला पाणी.
अय तुमच्यासाठी मी पुढून बसलो कोण की तुम्ही दिसायला पाहिजे. आणि मी मला दाखव ना.
हे आमचे मधले भ्राताश्री. खा खा अजून खा.
मी लय वेळानंतर दिसलेलो कोण कमाल सरळ दाखवत आहे मग काय मी दररोजच दिसतोय.
हो, याचं म्हणणं एकच आहे, मी काय सगळ्याला दिसतोय दररोज, तुम्ही सगळे दिसले पाहिजे.
जरा इकडे तुम्ही नाही
आम्हीच ना मग हे काय दाखवतोय ना आता.
तुम्ही पाहुणे आहे माझ्याकडं. मायला थोडी तरी सोडा रे, घुसे लय अवघड आहे. होय? दोघं भाव सारखेच आहे.
ए आजी जरा नीट बस ना.
एका माघार काय नाही नाही पाय ना दिसत ना.
यो यो शुभम, यो शुभम आहे हा.
वाढलं नाही ना अजून, वाढलं नाही ना अजून.
ए, माले, मागे बोलतो काही मी त्याला. डॉक्टर कुठे गेला? बुंदे. हम्म. मायला पाहू द्या ए त्याला, पाहू द्या त्याला.
आशीर्वाद चव्हाण.
कोणता यो?
ए, दाखव. पाय.
हा घे घे, तोच तोच तोच, हा तोच, हा तोच,
अरे, घे, दाखव भाऊ काका. अरे शाबास.
बरं, आशीर्वाद चव्हाण आले का? कोणते?
घे घे.
ब्रँड कसा आहे? होय?
महाराज दामणे, हा महाराज, हा म्हणे, हा महाराज, असं महाराज स्टाईल, अजून स्टाईल
हा, ते त्यांचं नारळ.
हा.
अरे हो, तू यांचं नारळ दे म्हणजे कोण?
अरे वा.
महाराज, हा महाराज किती शांत आणि सोजवळ जेवण करते महाराज, बघा ना.
दोघा तिघाचे देणार आहे ते. तीन नारळ देऊन टाक यांना.
अरे महाराज स्माईल कशी देतोय महाराज. महाराज
तुकाराम मुंडे डोंगर.
डॉक्टरचं टकलं उघडं पडलं मोबाईल. तर तुम्हाला सांगतो ब्रँड आमचा. तू कुठं राहिला होता रे? तू कुठं राहिला होता? हे घराचा ब्रँड आहे आमचं, सगळ्यात टॉपचा हत्यार. पहा आता केलं चालू. खाल्लं ना? हा ब्रँड आलेलं आहे हिसाबाचं. तर हे आमच्या डॉक्टरकडे सगळं होतं. हे दाखव कॅल्क्युलेशन चालू आहे. हम्म.
कॅल्क्युलेशन झालेलं आहे आपलं, कॅल्क्युलेशन झालेलं आहे.
सगळं झालेलं आहे, हिसाब आलं. लय पैसा आला यावेळेस. आता एवढं देणं बाकी आहे, तिकडे पैसे वाटणं चालू आहे. तुम्हाला लागत असले जाऊन घेऊन शकता.
हे रबर काढून लावून
हा जोड, हा जोड ना. बापरे कसे जनावर. आम्ही आम्ही कालट्याने मारल्यात काय राहिलं. आम्हाला बी घरी म्हणते माहितीये का.
मग दादा कमी पडा लागला जरा बरं. चला घ्या, चल टाक. डॉक्टर डॉक्टर जावं असेल पुराण नाही वाटतं. कळते हा ना. पाहू शकता हे पूर्ण बॅनर येतं आपलं. इथे सगळे महाराजाचे कीर्तन झालेले आहे. पाहून घ्या निवांत, कारण मीच नव्हतं सप्तेल, त्याच्यामुळे मला काही सांगता येणार नाही. सोळा तारखेला हे होतं. कुठे ते बोट कॅमेरा कुठे गेला? शकता मित्र, आता सप्ताह साडेचार वाजले जवळपास संपला.
संपलाय खूप आता, खूप दुःख वाटतंय.
आता सगळ्याला दुःख वाटतंय आता, कारण इतके दिवसानंतर आम्ही आलो आणि आता झाला आमचा शेवटचा आता फायनल होय.
एकदम सुन सुन. हा ना,
आता आता डायरेक्ट पुढच्या वर्षी म्हणजे दादा सगळे ही घराला येत लागलं आणि आमचे आते भाऊ ते बी येते, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
खूप आता. हम्म.
म्हणजे आमचं आधीपासून आता वयानं तुम्ही किती केलं, बत्तीस वर्षाचा एखादी पोरगी भेटली याला तर पहा मित्रांनो नक्की सांगा. आणि हे शेवट आहे आता, डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू आता डायरेक्ट.
पंचावन्न वर्ष वय झालं. चला सगळा बंदोबस्त करून.
बाय.